गुजरातमधील सुरत शहरात वाहनचालक म्हणून काम करणाऱ्या शांताराम चव्हाण यांच्या पोटात दुखू लागलं. प्रारंभी सुरतमधील एका खाजगी रुग्णालयात शांताराम यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र त्यांच्यावर योग्य पद्धतीने उपचार न झाल्याने त्यांनी ठाणे सिव्हिल रुग्णालय गाठलं होतं. सिव्हिल रुग्णालयात दाखल झाल्यानंतर शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज चव्हाण यांच्या यकृतावर आठ फोड आल्याचं निदान त्यांनी केलं होतं. अशातच छातीतही पाणी झालं होतं. रुग्णालयाच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी छातीतलं पाणी काढून नंतर मोठ्या कौशल्याने आठ फोड काढून टाकले आहेत. पंधरा दिवसांच्या उपचारानंतर नुकतंच त्यांना घरी परत पाठवण्यात आलं आहे. महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शांताराम यांच्या सर्व तपासण्या केल्या असता यकृतावर फोड झाल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर त्यांच्यावर खूप अतिशय चांगल्या पद्धतीने उपचार करण्यात आले आणि आता रुग्ण पुन्हा एकदा घरी गेला आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.